Shri Swami Samarth. शास्त्रानुसार तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर या 2 चुका होणार नाही याकडे आत्ताच लक्ष द्या. शास्त्रानुसार धार्मिक वेद, पुराणे आणि स्मृती ग्रंथानुसार काही विशिष्ट चुका टाळणे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. या चुका केल्यास पाप लागते, दुष्फळ परिणाम होऊ शकतात. तसेच आध्यात्मिक आणि सांसारिक जीवनात अडचणी येऊ शकतात. खाली विविध शास्त्रांमध्ये नमूद केलेल्या काही मुख्य चुका आणि त्याचे परिणाम दिलेले आहेत. 1. धार्मिक कृत्यातील चुका. पूजापाठ, जप, यज्ञातील प्रमुख चुका. अशुद्ध अवस्थेत पूजा करणे, आंघोळ न करता अपवित्र वस्त्र घालून पूजा केल्यास देवता प्रसन्न होत नाही. नियमांचे पालन न करणे. पूजेमध्ये मंत्र जप करताना उच्चार चुकल्यास त्याचा विपरीत परिणाम होतो. केस न कापता पूजा करणे. काही शास्त्रानुसार नियम मोडल्याने पुण्याचा नाश होतो. तोडलेले उष्टफळ किंवा दूषित नैवेद्य अर्पण करणे. अशा अन्नावर देवता कृपा करत नाही. 2. दैनंदिन जीवनातील चुका. वर्तन व आचारधर्मातील मुख्य चुका. संध्याकाळी झाडू मारणे, यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि आर्थिक हानी होते. खाली बसून जेवताना पाय हलवणे, धनहानी आणि आयुष्यात अस्थिरता निर्माण होते. रात्रभर भांडी घासून ठेवणे टाळावे, विशेषतः शनिवारी, अन्यथा घरात दारिद्र्य वाढते. अन्नाचा अपमान करणे, अन्न फेकणे किंवा वाया घालवणे पाप मानले जाते. यामुळे घरात दारिद्र्य येते. सूर्यास्तानंतर दूध, दही किंवा तूप दान करणे, असे केल्याने आर्थिक नुकसान होते. आई वडिलांचा किंवा गुरुचा अपमान करणे, यामुळे पितृदोष निर्माण होतो आणि आयुष्यात संकटे येतात. 3. स्त्री आणि पुरुष संबंधित चुका. गरुड पुराण व अन्य ग्रंथानुसार स्त्रियांनी टाळावयाच्या चुका. रजस्वाला अवस्थेत पूजा किंवा धार्मिक कार्यात सहभागी होणे, यामुळे पवित्रता भंग होते. लांब सडक केस मोकळे सोडणे, विशेषतः रात्री, असे केल्यास नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. चुलीसमोर बसून केस विंचरू नयेत, यामुळे कुटुंबावर दुर्भाग्य येते. पतीचा आदर करणे सोडून देणे किंवा अनादर करणे, वाईट शब्द बोलणे, यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येतात.
संध्याकाळी हळद किंवा कुंकू न लावणे हे अशुभ मानले जाते. पुरुषांनी टाळावयाच्या चुका. आई वडिलांचा अपमान करणे यामुळे आयुष्यभर दुःख सहन करावे लागते. संध्याकाळी झोपणे यामुळे आळशीपणा वाढतो आणि दारिद्र्य येते. कधीही महिलांवर हात उचलू नये, असे केल्याने महादोष लागतो. विनाकारण शंकरलिंग किंवा पिंपळाच्या झाडाला स्पर्श करणे टाळावे, यामुळे दोष निर्माण होतो. 4. तंत्र, मंत्र आणि गुप्त विद्यांमधील चुका. बिनधास्त कुठल्याही मंत्र जप करणे, मात्र साधना योग्य गुरुशिवाय केल्यास त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. चुकूनही रात्री अमावस्येला स्मशानाजवळ फिरणे नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडू शकतो. नकारात्मक ऊर्जेचा व्यक्तींशी संपर्क ठेवणे यामुळे आध्यात्मिक नुकसान होते. नवग्रह दोष असताना उपाय न करणे, ग्रहदोषाकडे दुर्लक्ष केल्यास दुष्परिणाम भोगावे लागतात. 5. पितृदोष आणि पूर्वजांसंबंधित टाळायच्या चुका. श्राद्ध किंवा तर्पण न करणे यामुळे पितृदोष निर्माण होतो आणि वंशाचा प्रगतीमध्ये अडथळे येतात. पितरांचे तर्पण करताना चुकीचे मंत्र वापरणे यामुळे अर्पण कर्म राहते. श्राद्धाच्या दिवशी मांसाहार व मद्यसेवन करणे हे अत्यंत मोठे पातक मानले जाते. 6. आर्थिक नुकसान किंवा वस्तू दोष निर्माण करणाऱ्या चुका. तुटलेल्या किंवा फुटलेल्या देवतांच्या मूर्ती घरात ठेवणे हे घरासाठी अशुभ मानले जाते. गृहकलह करणे आणि घरात नेहमी भांडणे यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. तुटलेली भांडी वापरणे हे गरिबीचे लक्षण मानले जाते. दरवाजाच्या पायरीवर पाय पसरणे किंवा बसणे यामुळे दारिद्र्य येते. घरात शंख वाजवणे टाळणे, विशेषतः रात्री, यामुळे घरात असलेल्या सकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. वरील सर्व चुका टाळल्यास जीवनात सकारात्मकता, धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच कोणत्याही धार्मिक विधी करण्यापूर्वी योग्य मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. आता बोलूया रोजच्या जीवनात होणाऱ्या आपल्या हातून 7 चुका. याच्याकडे प्रत्येक व्यक्ती दुर्लक्ष करतो, पण कळत न कळत अंगावर संकट ओढून घेत असतो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका.
व्यक्तीच्या जीवनातील या चुका व्यक्तीला कंगाल बनवतात. म्हणून धनश्रीमंत व्हायचं असेल तर या 7 चुका आत्तापासूनच टाळणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो. मग अशा व्यक्तींच्या घरामध्ये 18 विश्व दारिद्र्य नांदतं, दारिद्र्याचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देतो. 90% लोकांना माहीत नाही की खरंच तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं. त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करूनसुद्धा, कबाड कष्ट करूनसुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातून कळत न कळत घडणाऱ्या या 7 चुका, 7 अशी कामे जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. तर चला जाणून घेऊया की या 7 कारणे कोणती आहेत की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य माजते. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव हवा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी हा व्हिडिओ 5 जणांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, घरामध्ये गरिबी येण्याचे पहिले महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या हातून कळत न कळत करतो ते म्हणजे लसूण आणि कांदा याचे आवरण, ज्याला आपण मराठीमध्ये छिलकं असे म्हणतो किंवा पापुद्रे म्हणतो. लसणाची किंवा कांद्यांचे पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नये. ज्या घरामध्ये लसूण किंवा कांद्याचे पापुद्रे जाळले जातात त्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या 2 वस्तू आहेत लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे आणि जेव्हा त्याचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतू दोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही. एक महत्त्वाची चूक. नंबर 2, दुसरी गोष्ट आहे झाडू. झाडू कधीही खरेदी करावा हे अगदी यापूर्वी सांगितलं आहे. मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आपल्या कामांमध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नये. गुरुवार दिवस भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळले पाहिजे. नंबर 3, तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात. नंबर 4, चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणीच आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमीत जर आपण हसत असू तर आपल्याकडे जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडतो. 5, पुढची गोष्ट म्हणजे आपल्या माता पिता, आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांशी चुकीची वागणे किंवा त्यांचे मन दुखवणे किंवा तुमचे नातेवाईक नाहीत तर कोणत्याही व्यक्तीचे मन दुखवू नका. तुमच्याकडे जे दुखावले गेले असेल तर त्यांची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावलेली गेलेली मन ही आपल्याला मनातल्या मनात शिव्या शाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्याला एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बहुधा म्हणतो तर बद्दुआ कमीत कमी घ्या. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देत असतील तर त्यांचा प्रभाव थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. म्हणून आपल्या नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचे व्यवहार करू नये, चुकीचे वागू नये. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करत असतील आणि त्यामुळे तुमचं भाग्य हे नक्की उज्ज्वल होईल. जर तुमच्या घरामध्ये कितीही प्रयत्न करून गरिबी जाण्याचे नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस हे जे आहे ते केस 40 दिवसांपेक्षा जास्त राखून ठेवू नका. 40 दिवसांच्या आत आपले केस आपण कट करायला हवेत, केस कापायला हवेत. 40 दिवसांपेक्षा जास्त दिवस जर आपण केस राखून ठेवले असेल म्हणजेच केस कापू नये तर घरामध्ये गरिबी येते. नंबर 6. अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणे असतात, अगदी खराब झाली तरीसुद्धा कितीही ठिकाणी पडलेल्या असतात त्या खराब झालेल्या वस्तू, किंवा तुमच्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवून आहेत ती वर्षानुवर्षे तशीच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवायला हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवला आणि कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल म्हणजेच तुम्ही 2-3 दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचा आगमन होत नाही. म्हणून कचऱ्याचा डबा मुख्य दरवाजापासून थोडा दूर असायला हवा. तसेच तुटलेल्या वस्तू त्या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्यांचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत आहात तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाही कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. म्हणून फुटलेले तुटलेले साहित्य वापरणे आजच बंद करा. उदाहरणार्थ तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याच्या स्क्रीनला तडा गेलेला असेल, असा मोबाईल सातत्याने चहाचा कपाचा दांडा तुटलेला असेल आणि तो तसाच वापरणे, घरातील डबे चिरलेले असणे आणि त्याचा वापर करत राहणे, गळत असलेला दिवा, घरातील ग्लास, जेवणाचे ताट चिरा गेलेले असणे याचा परिणाम आपल्या जीवनावर वाईट प्रभाव पडतो. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन पहा. अशा वस्तू वापरत राहिल्याने 100% तोटाच होत असतो. नंबर 7.
पुढची गोष्ट पाहूया. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताच्या किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा उजव्या पायाचा वापर करावा. डाव्या हाताने किंवा पायाने वस्त्र परिधान करू नये. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. डाव्या असो किंवा उजवा, दोन्हीही हात पाय महत्त्वाचे आहे. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचे महत्त्व आहे. तसेच तुटलेल्या कंगव्याचे केस कधीही विंचरू नये. ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्याचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदलायला हवा. अत्यंत चांगलं 5-10 रुपयाची वस्तू असते, मात्र 5-10 रुपयांच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवून सुद्धा गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता, ज्यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमच्या मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर पाहूया की उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक समस्येने खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही, अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायांमुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवार हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. तर चला जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे कोणते साधे सोपे उपाय करावेत. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. 1.
एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडते, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. 2. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे, ज्याचे पठण केल्याने घरात आनंदी आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीचे अपार कृपा प्राप्त होते. नंबर 3. श्रीयंत्राची पूजा करावी. शुक्रवारी मध्यरात्री श्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा. शुक्रवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. 4. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा असतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी करावा. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नये, तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणाला दिसणार नाही अशा ठेवावा. 5. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ नये किंवा खाली पडू देऊ नये. 6. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊन देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या वस्तू देखील कोणालाही संध्याकाळी देऊ नये.